महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिस्तप्रिय नेते म्हणून ओळख असलेल्या अजित पवारांनी एका महिला पोलीस अधिकाऱ्यावर फोनवरून दादागिरी केली. अजित पवारांच्या या संवादाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर, माध्यमात हे वृत्त झळकल्यानंतर आता संबंधित गावातील शेतकरी आणि फोन लावणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. त्यामुळे अखेर अजितदादांना अडचणीत आणणाऱ्या कुर्डू येथील पंधरा ते वीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचं दिसून आलं. याबाबत बाबा जगताप, नितीन माळी, संतोष कापरे, अण्णा धाणे यांच्यासह पंधरा ते वीस ग्रामस्थांचा समावेश असून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. गावातील मुरुम उपसा करताना अडवणूक केल्यानंतर एका कार्यकर्त्याने थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावून कारवाई थांबवण्याची विनंती केली होती. त्यावेळी अजित पवारांनीही फोनवरून संबंधित महिला अधिकाऱ्यास कारवाई थांबवा, मी तुम्हाला आदेश देतो असे म्हणत दादागिरीची भाषा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे अजित पवारांवर टीकेची झोड उठल्याने आता संबंधित ग्रामस्थांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. कुर्डुवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एसचे कलम तीनशे तीन कंसात दोन तीन कंसात पाच व पर्यावरण संरक्षण अधिनियम नऊ पूर्णांक पंधरा अन्वये फिर्यादी प्रीती प्रकाश शिंदे, वय सत्तावीस वर्ष, धंदा नोकरी, ग्राम महसूल अधिकारी कुर्डू, राहणार मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी याबाबत तक्रार दाखल केली आहे. कुर्डूतील श्री दादाराव गोरख माने यांची शेती गट नंबर पाचशे पंच्याहत्तर ऑब्लिक एक झिरो वीस आर जमिनीतील अंदाजे एकशे वीस ब्रास मुरुम रक्कम अंदाजे बहात्तर हजार रुपये बाहेर काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी संगनमत करून तहसीलदार माढा यांची कोणतीही परवानगी न घेता पर्यावरणाचा ऱ्हास करून मौजे कुर्ड शेती गट नंबर पाचशे पंच्याहत्तर ऑब्लिक एक मधील शेतकरी दादाराव गोरख माने यांच्या मालकीची जमिनीतील अंदाजे एकशे वीस ब्रास मुरुम प्रतिब्रास सहाशे रुपयेप्रमाणे बहात्तर हजार रुपयांचा मुरुम बेकायदेशीर उत्खनन करून चोरी केल्याप्रकरणी तक्रार दाखल केली झाली. याशिवाय जमाव जमवून सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. और
P C M.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four.
आपका नंबर नंबर दे दो ना.
Sir, nine double four.
एक Nine double four
Seven two six
हाँ, seven two six हाँ,
double seven five eight sir. Sir, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
एक एक मिनट सर, जरा जरा. नहीं नहीं, nine double four seven two six double seven five eight ना?
एक, सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
नाइन डबल फोर, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six double seven five eight बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हाँ.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
बरं.
नाही, त्यांनी घेतला नंबर, करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा.
हाँ हाँ, नहीं तो
का रे?
हाय हाय, या.
ये जो है वही क्लियर है, मैंने कुछ नहीं कर रही है इसमें, तो मेरा इतना ही है कि
हाय घरी.
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन अजित पवार का फोन आया.
हम्म।